नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या YouTube channel Omkar official YouTube channel होती. आणि आजचा कंटेंट असा काहीतरी वेगळा आहे आणि पावसाने सुद्धा थोड्या दिवसांचा थोडा गॅप घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे. आणि आज कंटेंट काय शूट करायचं हेच मोठं कन्फ्युजन आहे आमच्याकडे, कारण की आज 3 सराव शिबिर आहेत भांडूपमध्ये आणि 2 गणपती बाप्पांचं आगमन आहे. सराव शिबिर तर आपल्या गोविंदा पथक साई बजरंगसोबतच जायचं होतं, पण आता असं आहे की 2 जे आगमन आहे त्याच्यामधलं एक गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे शिवशंभोचा विघ्नहर्ता. आणि ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे ना स्पेशली मुंबईतील सुप्रसिद्ध मूर्तिकार सिद्धेश दिघोळे, कलागंध आर्ट्स, तिकडून हा बाप्पा आमच्या भांडूपमध्ये येतो आणि एकमेव मूर्ती अख्ख्या भांडूपमध्ये. आणि त्याच्यानंतर एक दुसरा अजून एक आहे उत्कर्षनगरचा बाप्पाचा सुद्धा आगमन आहे, तर तिथे स्वरांजली ब्रास बँड जो लालबागचा, म्हणजे विचार करा की आज काय कंटेंट शूट करायचा. पण आज प्रत्येकाचा वेगवेगळा ब्लॉग शूट केला तर कसं होईल की परत ते शेड्यूल तसं नाही आपल्याकडे, तर आता अजून नाही आहे, कारण की अजून पुढचे आगमन आहेत ते सुद्धा पोस्ट करायचे आहेत, ते सुद्धा अपलोडिंगला, मग ते थोडं लेट होणार. पण आज बघूया, आज पूर्ण मला वाटतं हे सर्व आता निघतोच, आता तर 8:45 झालेले आहेत आणि आता बाहेर पडतोय, पाऊससुद्धा आहे, पण बघू कशा प्रकारे शूट करायला भेटत आहे. पण आज जाणार, जेवढं काय पॉसिबल होतं तेवढं तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न असणार आपला. सराव शिबिरसुद्धा 3 ठिकाणी आपण व्हिजिट देणार आहे आणि गणपती बाप्पासुद्धा ठिकाणीसुद्धा व्हिजिट देणार. छोटे छोटे फुटेज काय होणार पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. कुठलाही फंक्शन आहे स्किप करायचा नाही आपल्याला. सो स्टे ट्यून राहा लास्टपर्यंत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कसा वाटतं व्हिडिओ कमेंट करून सांगा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. चला, thank you so much. Finally पोचलो आहे आणि साई बजरंगी सगळं पब्लिक सराव शिबिरला जायची तयारी.
गणपती बाप्पा बोल बजरंग बली की जय, महाकाली माते की जय, जागेवाले की जय, गुरु साईनाथ महाराज की जय, जय कोट जय कोट जय मल्हार, पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मरक्षक संभाजी महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय, तिरुपती बालाजी गोविंदा रे गोविंदा बोले सोनिया साई
बोल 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 साई बजरंग वाले की।
आणि या साई बजरंगचे 5 तर टिबल एक्का थोडा अंधार आहे, बट समजून घ्या. सरळ साई बजरंगचा प्रॅक्टिसला जायची तयारी चालू झालेली आहे आणि इथे आता आपण एक तर पुढच्या प्रॅक्टिस जे सर्व शिबिर आहेत ते कव्हर करायला आणि गणपती बाप्पा कव्हर करायला. चलो
बोल बजरंग महाकाली माते की जय, आगे वाले की जय, गुरु साईनाथ महाराज की जय, जय कोट जय कोट जय मल्हार, पार्वती पते हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मरक्षक संभाजी महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय, तिरुपती बालाजी गोविंदा गोविंदा सोनिया ओम साई.
चलो, 6 थराचा प्रयत्न साई बजरंग आपले कौशिकभाई यांच्या या दहीहंडीच्या सराव शिबिरामध्ये. चलो, 6 थराचा प्रयत्न साई बजरंग गोविंदा पथक कौशिक पाटील, आपले भाई कौशिक पाटील यांच्या दहीहंडीमध्ये. 3 गेला टिबल एक्का. कडक 6 थर. पहिला सराव शिबिर झालेला, दुसरा सराव शिबिरला पोहोचलेला आहे आमच्या टॉपर पार्थ भाई के साथ आणि दुसरा डायमंड्सला पोहोचलोय सराव शिबिरला. बघूया आता इथे किती थर लावायला भेटतात. अजून एक सराव शिबिर बाकी आहे, स्टे ट्यून राहा लास्टपर्यंत.
माझ्या पंढरीच्या पांडुरंगाची, विठ्ठलाची आहे आणि म्हणूनच तरुणांचा आपला सर्वांचा विठ्ठल म्हणून आणि म्हणून आपण विनंती करतो आहोत की सौली ही.
खरंच मातीची असावी, सावलीच्या बापाची असावी, सावलीच्या भावाची असावी आणि म्हणून असं नाव
सावली फाउंडेशन मध्ये साई बजरंगचे पुन्हा एकदा 7 हजाराची कडक सलामी ते देतात.
सावली फाउंडेशन. साईबजरंग क्रीडा मंडळ 6 थराची सलामी देत आहे. आलेल्या सर्व गोविंद भक्तांनी त्यांना सहकार्य करायचे.
पुन्हा एकदा कडक 7 हजार सावली फाउंडेशन मध्ये आमच्या साई बजरंग गोविंदा पथकाचे कडक सलामी 6 हजारांची.
सुंदर अशी 6 थराची सलामी देऊन साईबजरंग क्रीडा मंडळ
कडक कडक.
जोरदार टाळ्या वाजवा.
ए बाबू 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 भाई, सलामी दे, सलामी सलामी.
शिवकन्या
कडक कडक. ए बाबू,
वेगळा असा उपक्रम घेऊन शिवकन्या.
ए दहीहंडी सराव शिबीर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि खूप सारी गर्दी आहे. महिला गोविंदा पथक सुद्धा थर लावतात इकडे. आणि आमचे साई बजरंग दोन सराव शिबिरामध्ये 6 थर लावले. आता किती थर लावणार इथे? कॉम्पिटिशन खेळणार काय? चला,
आपल्या सर्व महिला मुलींसाठी हा एक संदेश आहे.
संदेश दिसत नाही रे.
काळजी घ्या आणि.
कडक असे 7 थर लावले.
तर म्हणजे रात्रीचे वाजले 12 आणि 12 वाजता आपण आता सराव शिबिरावरून आलेलो आहोत आणि 3 ठिकाणी सराव शिबिरचे ट्रायल दिले, 2 ठिकाणी 6 थर आणि एका ठिकाणी 7 थर. आणि पाऊस एवढा होता ना की मी तुम्हाला जे ब्लॉगमध्ये पहिल्यांदा सांगितलं की गणपती बाप्पाचं आगमन आहे, तर दोन्ही ठिकाणी सुद्धा मूर्त्यांना पूर्ण झाकून आणलेल्या होत्या. एका ठिकाणी आपण गेलेलो पूर्ण तेव्हा जोरात पाऊस होता, मूर्ती पूर्ण झाकलेली होती प्लास्टिकने, त्याच्यामुळे काय म्हणजे असं दाखवण्यासारखं म्हणजे काय फुटेज भेटलाच नसतो. त्याच्यामुळे काय एक आपण नंतर कधी जाऊन ते आपण एक्सप्लोअर करूच. दुसरीसुद्धा मूर्ती तशीच होती ते, त्याच्यामुळे काय तिकडे कॉन्टॅक्ट झाला पावसामधून थोडा, पण तिकडे सुद्धा असंच होतं की त्याच्यामुळे आपण गणपतीचा शूट केलं नाही. आपण दहीहंडी सराव शिबिर आहे ना त्याचा शूट केलेला आहे. 3 ठिकाणचा साई बजरंगचा सराव शिबिर होता आणि थोड्या याला लेट झाला कारण की आमच्याच विभागातलं एक गोविंदा पथक आहे, त्यांचे थर लागताना थोडा थर पडला, ते एकाला थोडी इजा झाली त्याच्यामुळे, आणि त्यामुळे आम्ही तिकडे बघायला गेलो होतो. पण असं आहे की एक बांधिलकी असते आणि साई बजरंग गोविंदा पथक त्याचप्रमाणे अजून जे गोविंदा पथक आहेत ना ते बांधिलकी आम्ही जपतो, भांडूपकर ते बांधिलकी आम्ही जपतोच जपतो, कारण की आपला गोविंदा पथक असो किंवा दुसऱ्याचा गोविंदा पथक असो, तो जेव्हा थर लावतो तेव्हा त्याला हात देणं, आधार देणं हे आपलं काम असतं. त्याचप्रमाणे असे कुठल्या जेव्हा घटना घडतात तेव्हा एखाद्याला आधार देणं हे आमचं कर्तव्य आम्ही मानतो. सो थोडं त्यांना लेट झाला आणि हा ब्लॉग आता येईलच. त्याचप्रमाणे 2 दिवसात दहीहंडी आपली येतेच आहे. तर सर्वांना हेच सांगणं आहे, साई बजरंग गोविंदा पथकातर्फे एक मी त्या गोविंदा पथकाचा भाग या हिशोबाने एकच सांगू इच्छितो की थर लावा, तुमच्या कॅपॅसिटीनुसारच थर लावा. तुम्ही जर 6ची कॅपॅसिटी आहे तर 6च लावा, 7ची आहे तर 7च लावा. उगाच त्याच्यापेक्षा जास्त थर लावून उगाच एखाद्याच्या जीवाशी खेळू नका, हे तर माझं म्हणणं आहे पहिली गोष्ट. आणि तो लिमिट्समध्ये असून दे, हार्नेसचा वापर जास्तीत जास्त करा. आयोजकांनी सुद्धा हार्नेसचा वापर केला पाहिजे, कारण की हार्नेस असेल तर खूप रिस्क आहे, हे आम्ही बघितलं जवळून. तर बस एवढं सांगू इच्छितो आणि सुखरूप जा आणि सुखरूपपणे घरी या, बस हेच आपल्या ओमकार ऑफिशियल यूट्यूब चॅनलकडून आणि साई बजरंग गोविंदा पथकाकडून हे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या आपल्या दहीहंडीच्या दहीकाल्याच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आता भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पाचा अजून एक ब्लॉग येईल. सो आता असं काहीसं पाऊस असल्यामुळे थोडं स्किप होतं, पण हारणार नाही आहे, व्हिडिओ कंटेंट भेटणार तुम्हाला यावर्षी नक्की भेटणार आहे. सो भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.